नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मग मध्ये आता नवीन ट्विस्ट येणार आहे. गेल्या दोन आठवड्यात ठरलं तर मग ही मालिका टी आर पी लिस्टमध्ये खाली घसरली आहे. मात्र पुन्हा ही मालिका टी आर पीमध्ये वर आणण्यासाठी मालिकेचे निर्माते आणि लेखक प्रयत्न करत आहे. त्यामुळेच आता मालिकेची कथा बदलण्यात आली आहे. अर्जुन आणि सायली यांचे लग्न लागलं, मात्र आता पुढे काय असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. आता अर्जुन आणि सायलीच्या आयुष्यातील नवीन अध्यायाला सुरुवात होणार आहे. नुकताच वाहिनीने एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये अर्जुन आणि सायली यांच्या लग्नाला सुरुवातीला विरोध करणारे मधुभाऊ देखील नंतर लेकीचं कन्यादान करतात. अर्जुन आणि सायली लग्नानंतर सुभेदारांच्या घरी जातात. या ठिकाणी सुनेचं स्वागत न करता दोघांची हकालपट्टी करण्याची तयारी सुरू असते. अर्जुन आणि सायली गाडीतून उतरून सुभेदारांच्या पूर्ण निवासाच्या प्रवेशद्वाराजवळ उभे राहतात. यावेळी प्रताप दोघांनाही घराबाहेर काढतो. सायलीचं सामान घराबाहेर फेकलं जातं. सायली आणि अर्जुनचं लग्न सुभेदार स्वीकारत नाहीत, त्यामुळे ते दोघे तेही आता घराबाहेर जाणार आहेत. आम्हाला या मुलीशी कोणताही संबंध जोडायचा नाही, हा निर्णय आम्ही सर्वांनी मिळून घेतला आहे. सायलीला या घरात प्रवेश मिळणार नाही असं म्हटल्यावर अर्जुन सायलीला घेऊन घराबाहेर पडतो. आता सायली आणि अर्जुन नव्याने त्यांचा संसार थाटणार का, त्यात त्यांना कोणत्या अडचणी येणार हे पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे.